पाथर्डी तालुका म्हटलं की नवनाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी. अलख निरंजन म्हणताच पाथर्डी तालुक्यातील नाथभूमीचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. याच नाथभूमीत कर्नाटकहून कोकणच्या दिशेने जाणारे नाथभक्त लमान बाबा पाथर्डी तालुक्यातील शिरापूर गावात आले आणि सुरू झाला पशु व मानवसेवेचा नवा अध्याय.
काही शतकापूर्वी लमान बाबा हे मराठवाड्यातून अ, कोकणाकडे जात असताना या ठिकाणी पाथर्डी नगर जो जुना रस्ता आहे या ठिकाणी त्यांचं अ, निधन झालेलं आहे. मात्र निधनापूर्वी काही काळ ते या ठिकाणी अस्तित्वात असताना त्यांनी परिसरातील अनेक जनावरं, गाया, गुरं तसंच काही अ, व्यक्तींना देखील आजार बरे करण्यासाठी, अन्य अन्य काही प्रश्न अ, सोडवण्यासाठी उपयोग केलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या या अ, कार्यातून परतफेड होण्यासाठी सर्व ग्रामस्थ, नाथभक्त, परिसरातील सर्व नाथभक्त अ, या यात्रेचा उत्सव साजरा करत असतात. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये हा उत्सव साजरा केला जातो.
मानवसेवा आणि पशुसेवा सुरू असताना नाथभक्त लमान बाबांनी शिरापूर, तिसगाव, निवडुंगे, मढी, करडवाडी या गावच्या सीमावर्ती भागात असलेल्या पाचंबा तलाव येथे आपला देह ठेवला आणि ज्या ठिकाणी त्यांनी आपला देह ठेवला त्या ठिकाणचे समाधीस्थान म्हणजेच लमान बाबा देवस्थान, पाचंबा तलाव, शिरापूर. नाथभक्त लमान बाबांच्या स्मृतीनिमित्त शिरापूर ग्रामस्थ आणि लोमटे वस्तीवरील नाथ भक्तांकडून दरवर्षी श्रावण महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरवली जाते.
तुझ्या चरणी घेतली रे धाव, लमन बाबा रूप माझा. तुझ्या चरणी घेतली रे धाव धाव धाव, लमन बाबा रूप माझा. तुझ्या चरणी घेतली रे धाव, लमन बाबा रूप माझा. घेतली रे धाव, लमन बाबा रूप माझा. तुझ्या चरणी घेतली रे धाव धाव धाव, लमन बाबा रूप माझा. तुझ्या चरणी घेतली रे धाव, लमन बाबा रूप माझा.
लमान बाबानंतर लमान बाबांचे समाजसेवेचे, मानवसेवा व पशुसेवेचे काम पुढे घेऊन जाण्याचे काम शिरापूर येथील लोमटे वस्तीवरील नाथभक्त गोविंदांना लोमटे आणि अशोक लोमटे हे पितापुत्र समर्थपणे करत असल्याचे दिसून येते.
सालाबादप्रमाणे गेली बारा वर्षापासून गोविंद नाना लोमटे यांच्या या भक्तिभावातून लमानबाबा यात्रा उत्सव करण्यात आहे. काही शतकापूर्वी लमानबाबा कर्नाटकवरून कोकणकडे जात असताना या ठिकाणी त्यांनी देह ठेवला व नवनाथाच्या आज्ञेवरून या ठिकाणी समाधी घे घे घेतलेली आहे व त्यांची सेवा हे गोविंद नाना परंपरेने करत आहेत. तसेच त्यांचे पुढील भक्त अशोक दाजी लोमटे हेही या सेवेत आहेत. दरवर्षी बारा वर्षापासून ही यात्रा भरली जाते.
लमान बाबा यात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त परायण घनश्याम महाराज शिंदे, नाथभक्त पोपट लोमटे, सचिन पवार, दिलीप लोमटे, भगवान लोमटे, शरद लोमटे, भारत लोमटे, संतोष लोमटे, सुभाष जाधव यांसह शिरापूर येथील नाथभक्तांनी पुढाकार घेतल्याने दिवसेंदिवस या लमान बाबा यात्रा उत्सवाचे वटवृक्षात रूपांतर होताना दिसत आहे. दरवर्षी जगभरातून लाखो नाथभक्त पाथर्डी परिसरात नाथांच्या दर्शनासाठी येत असतात. या नाथ भक्तांनी शिरापूर येथे जाऊन लमान बाबा देवस्थान पाचीआंबा तलाव येथे भेट देऊन दर्शन घेतले तर नाथभूमीत आल्याचे सार्थक होईल. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.